पहिले सारखी आम आदमी पार्टी वरूक ना ती आता एक अँटी डेल्ली आणि अँटी विमेन पार्टी झाली हा डॉक्टर प्रमोद सावंताक सांगू शकता ही जी अँटी डेल्ली पार्टी जी ती फाटली 10 वर्षा झाली आता दिल्लीचे लोक तंका मोठ्या संख्येन निवडून म्हणजे देशाच्या इतिहासात जितले बहुमत मिळू ना तितले बहुमत आम आदमी पार्टी आणि अरविंद केजरीवालाक फाटले दहा वर्सां दिल्लीचे लोक देतात हे अँटी कसे म्हणू शकता जे सरकार अरविंद केजरीवालान घडला ते सरकार ते एमएलए लोकांनी एका दिल्ले असा ताणी दुसऱ्या पार्टीचे विकते घेऊन आपले सरकार घडव चोरेचे सरकार घडोव हे लोकांना निवडून हा सत्तरांचे सडसष्टी सत्तरांचे बासष्टी सीट असे निकाल देऊन लोकांनी मोठ्या संख्येन निवडून हाडिल् आणि ह्याच अरविंद केजरीवालाची कामं जी ताणी केल्या फाटल्या दहा वर्सांत ती कामं पळोवपाक युनायटेड नेशन्स युएसए युके युरोप सबंद जगाचे लोक येऊन दिल्लीक येतात की अरविंद केजरीवाल के बरी कामा केल्या सो so, अशा तुम्ही जेटी अँटी डेल्ली म्हणतात पण नी तुम्ही काय मिनिंगच उरूकना सुद्धा सांगू ना फक्त एक स्टेटमेंट केलं की अँटी डेल्ली पार्टी म्हणून कियाक म्हणे सांगूकूच ना तुम्ही के देना चो लीडर एंटी विमेन मला हसपक भारतीय जनता पार्टीचं लिडर एंटी विमेन म्हणून सांगता दुसऱ्या कोणाला खूप व्हाट दिसता ज्या पार्टीन मणिपुरात एका कारगिल योद्धाच्या बैलेक नागडे करून रस्त्या भोवडायला त्याचे मॉलेस्टेशन केले त्यांना प्रमोद सावंतांच उलू न भारतीय जनता पार्टीच्या खिडरांच आमचे ऑलिंपिक मेडलाचे जिखपी जो विमेन रेसलर्स आशिल्लो तांचो जेव्हा मॉलेस्केशन आणि सेक्शुअल हेरेसमेंट झाले भारतीय जनता पार्टीच्या लिडरात उद्याक ब्रिजभूषण शरण सिंग जो तांसो तो त्यांचा व्हडलो लिडर लिडर की नरेंद्र मोदी सुद्धा त्याच्याबद्दल उलोव शकलो ना सगळे ओगी आशिल्ले आणि या ब्रिजभूषण शरण सिंगाक त्या रेस्लिंग फेडरेशना वेळेन काढूक सुद्धा ना आणि परत त्याच्या आता चार सीट झाला म्हणून तिकीट देऊ ना पण त्याच्या चल्याक तिकीट दिली असते आणि लेटेस्ट इशू तर सांगाची गरजच ना तीन हजार अश्लील व्हिडिओ काढपी प्रज्वल रेवण्णा जाचो हात नरेंद्र मोदी धरून सांगता की हाका वोट मारत म्हणून हाका वोट मारत आणि शक्ती येतली म्हणून असल्या मनशाक शक्ती देतात आणि म्हणता की आम्ही एंटी तर प्रमोद सावंत जी आम्ही तुमका सांगू सोदता तुम्ही दिल्ली वचून कितले किरे उलयात हो पण दिल्लीच्या लोकांक खरे तर सगळ्यांक खबर असा हा मुद्दम तांची एक रॅली पळयतालो एक खरी ते उलोवक लागले आणि मुद्द्याचं जसे म्हणे मुद्द्याचे काहीच उलोवक ना ते केजरीवाल जेलीतच्या बाहेर सुटला आता दोन तारखे परत जेलीत घालून जाय काहीच रिस्पॉन्स देऊना कि दिल्लीच्या खूप केजरीवाल जेलीत गेल् नका सबको केजरीवाल को सबको जेल जेलमध्ये डालना आहे की नाही डालना आहे परत परत विचारपूर लागलो कोणाच उत्तर ना तो मेरे साथ सब बोलो भारत माता की जय अरे किरे किती चाललं तू वचून लढा दिल्ली मुद्द्याचे मुद्दम तुम्ही स्पीच बघा खूप वाईट दिसलं गोयकार म्हणून की आमचा मुख्यमंत्री वचून अशी दशा करून आमच्या गोयाची आणि अँटी विमेन तर सांगपाची गरजच ना डॉ प्रमोद सावंतच्या कॅबिनेटातून महारथी असा ज्यांनी पॉक्सोची सुद्धा चार्जशीट असा त्यांचे सो जे प्रमोद सावंत दिल्लीक आणि सांगता की अरविंद केजरीवाल आणि आदमी पार्टी अँटी दिल्ली अँटी विमेन केजरीवालात गिरीत घालूया परत त्यांना दिल्लीचे लोक ताजे हसतात आणि व्हिडिओन दिसतले सगळे आमक दिले त्यांना एक जो पाच वर्षा थोडेच महिन्या पहिली म्हणले आपली पाच वर्सं कंप्लीट झाली एक सेलिब्रेशन केले की आपली पाच वर्ष कंप्लीट झाली खीएमात इतले वेळ गोय काम करू ना म्हणून तुवें जर पाच वर्स काम केलं जाल्यार तूं दिल्ली बसून सांगू जात आशिल्ले की तुम्ही केजरीवाला पेक्षा कितें बरे केले ते तुमच्या भारतीय जनता पार्टी सरकारान आम आदमी पार्टी सरकारापेक्षा कितें बरें केले ते कांयच सांगूंक ना जाय आशिल्लें की बाबा के आपणे केजरीवाला पेक्षा बरी स्कुलां बरी हॉस्पिटलान गोयात बांधल्या म्हणून केजरीवाला पेक्षा बरी स्मार्ट सिटी गोयात बांदल्या म्हणून तुम्ही म्हणूंक जाय आशिल्लें की के बाबा हांवें केजरीवाला पेक्षा चढ गोय नोकर्या दिल्या म्हणून आपणे केजरीवालापेक्षा चढ म्हारगाय गोयात कमी केल्या म्हणून हे तुम्हाला सांगपाक झाले ना सा। तुम्ही फक्त केजरीवाल असो केजरीवाल तसो केजरीवाल जेलीन असा तुमका भंय दिसता म्हणून केजरीवाल जेलीन असा खोच पुराव नसताना अरेस्ट केला ताका कॅम्पेन करून देऊ जाऊन पण सुप्रीम कोर्टात ना तुमका नागडो केला आणि कॅम्पेन करपाक टायम दिला आणि ऑलरेडी त्या केसिची हियरिंग कंप्लीट झाली असा सुप्रीम कोर्टात ऑर्डर रिझर्व पूर्ण खात्री असा आणि कॉन्फिडन्स असा की दोन तारखेक सुद्धा अरविंद केजरीवाला जेलीन वचचे पडचे ना जी ताणी केस फाईल केली ताच निकाल त्याच्या फेवरान येतलो आणि अरविंद केजरीवाल विल बी अ फ्री मॅन अँड यू विल नॉट हॅव टू गो जेल सो तुम्ही जे उत्सुकतान राहत केजरीवाला जेलीत जेलीन वतलो केन्ना तो तो असो तसं कॅम्पेन करता पण ते सोसपास मुद्दे विसरलेले असा तुम्ही फक्त केन्ना परत जेलीन वतलो काय गावला सो इतलंच सांगू सोदतात की वग दिसले आणि आम्ही खाली दुसऱ्या पार्टीचे म्हणून पण एक गोयकार म्हणून व्हाट दिसले की आमचा मुख्यमंत्री जे गोयच्या दुसऱ्या राज्यांनी कॅम्पेनिंग करत ताका बाबा आपण गोयात किती बरं काम केलं ते एक सुद्धा काम ना फक्त तो थंच्या लिडरात बसून तू गाडयो घालीत रावता गाडयो घालीत रावता मला दिसता नॉर्मली बेस्ट सीएम म्हणून लिस्ट आयता टॉप थ्री बेस्ट सीएम डॉ प्रमोद सावंत जर वस्ट सीएम म्हणून काढले तर बॉटम थ्री नंबर एक खरी प्रमोद सावंत असतो ताच्या सारखा हेमंत बिस्व शर्मा आसामचा तसं एक आणि दुसऱ्या म्हाका दिसता डॉक्टर प्रमोद सावंत असत खूप वाईट दिसता सांगपाक एक गोयकार म्हणून की आमचं मुख्यमंत्री इज वन ऑफ द मोस्ट नालायक मुखेलमंत्री ऑफ इंडिया खूप दुर्दैवाची गजाल की जेन्ना दिल्ली प्रचार सोंपतलो हो आमच्या मुख्यमंत्र्यांना परत गोय़ात येऊचे पडतले म्हणजे ज्या दिसा इलेक्शन पळय दिल्ली शेनवार दिसा त्या दिसा खरो आमचो मुख्यमंत्री कित्याक जाय आशिल्लो जाल्यार थंची पोलिंग स्टेशन वचून जाय आशिल्लो जी पोलींग स्टेशन सरकारी स्कुलांनी आसा सरकारी शाळेंनी आसा आणि जो सरकारी शाळा अरविंद केजरीवालात इतकं बरे डेव्हलप केल्या की प्रायव्हेट स्कुलात भूग्यांना ऍडमिशन सोदिना पेरंट्स पण सरकारी शाळांनी ऍडमिशन घेवपाक लाईन लागता ती स्कुला पोव ऑपॉर्च्युनिटी आमच्या प्रमोद सावंताक चुकता हे म्हाका दुर्दैव दिसता ते दुर्भाग्य दिसता म्हाका आमची सरकारी प्राथमिक शाळा जी आम्ही पोलींग स्टेशन म्हणून वापरतात ताची परिस्थिती किती सगळ्यांनी पहिली आणि सगळे जण पैत असा दिल्लीन लोक कि दिल्ली जे वोटिंग वता पण त्यांना त्यांना दोळ्या मुखार दिसता की कितलो डेव्हलपमेंट दिल्लीच आम आदमी पार्टीचे सरकार येऊन झाला ते पण आमच्या प्रमोद सावंताक फक्त सरकारी शाळा बंद करतात फाटल्या तेपार खूप जणां प्रमोद सावंताक पपेट सावंत पपेट सावंत म्हणले खामसुत्री बवलो mm -hmm. म्हणजे कोण तरी त्या बवल्याच्या दोरी दोर असं घालताना ते नाचयता आज मला आमचा मुख्यमंत्री खामसुत्री बवला कसं दिसतो एक स्क्रिप्ट दिल्ली आणि हे वचन तू थंय वाच म्हणून म्हणटा परत परत सकल पण सकल पण स्क्रिप्ट वाचतालो ताका स्वतचे ओपिनियन सुद्धा न दिल्ली अस खासुत्री आमचो सीएम आणि तो थंय <ausok> वचून ही नारायकपणा करता हे खूप व्हाट दिसता सीएमन आज प्रेस कॉन्फरन्स सांगले की आपण प्रचार करता असताना खूप लोक आपल्याक येऊन सांगताले की औ, स्वाती मल्यवालाच्या बाबतीत सीएम काय उलयना स्वाती मल्यवालाच्या बाबतीत सीएम काय उलयना आमच्या मुख्यमंत्र्याच्या फाटल्यान एक फुल फौजूच असता गोयकारांनी पहिला असं सीएम खरात त्याच्या पहिली फोटोग्राफर आणि कॅमेरामेन पावता जेकेडा बेकेड घालून सारखे हा नाशिल् काय ते कोणीच हे रिकॉर्ड करू नका हरची सीएम सदच लाइव वता पण ये सांगता असताना हेगेले सगळे कॅमेरा कसे बंद पडले काय म्हणता हा कारण हे का कोणी को प्रश्न विचारुकूच ना आणि आमचं मुख्यमंत्री जे म्हणता की सीएम हजर अरविंद केजरीवाला या केसीच्या बाबतीत काहीच ना म्हणून तू पैना टीव्ही आम आदमी पार्टीन ऑफिशियल प्रेस कॉन्फरन्स घेऊन हजर क्लेरीफिकेशन दिला सगळे ते तुझ्यान पोवना आणि आदमी पार्टी आणि अरविंद केजरीवाल हो वेगळवेगळं मनीस हे एकूच आम आदमी पार्टी स्टेटमेंट करता ते आमच्या कन्व्हेनर कन्व्हेनरच्या वटेतल्या स्टेटमेंट आनी तुवें कितले स्टेटमेंट केले ज्यो घडणुको गोंयांत घडटा ताजे सीएम किती स्टेटमेंट केल्या फाट्या तेपर कर्नाटकान तूं प्रचाराक गेलो आतां रेवर्ण स्टेटमेंट कर मरे कोणी हो तुका स्टेटमेंट करपाक सोड परत गोंयांत माझे एकू तुझेकडे मागणे असा तू आम आदमी पार्टी एंटी वुमन पार्टी म्हणता पण तू तुगेल्याच तु तु कॅबिनेटातल्या मंत्र्याक घे आणि तांच्या बरोबर प्रेस कॉन्फरन्स करून दाखवण्याची तपासतात दाखय कोण कितले अँटी वुमन पण ते तुझ्या कॅबिनेटातल्या मंत्र्यांना पैतकले सगळ्या लोकांना किती तपास बाबू शिवसेना बरोबर प्रेस कॉन्फरन्स घेऊन दाखव तुमचे अर्ध्यात चढ आमदार आणि मंत्री बेलाचे बाहेर असा मारे सगळ्यांचे केसी असा लुईसभर्जा केस घे मायनिंग स्कॅमची केस घे पॉवर टेप्टी केस घे कोस्कोच केसी आजेच्या पोलीस स्टेशन अॅटेक केसी आितश केसी आगळे घे आणि आक्षात येवन प्रेस कॉन्फरन्स करून दाखवत गोयकारले की खंची पार्टी एंटी वुमन पार्टी ती thank you